तुमच्याबद्दल सांगायचं झालं तर मुळापासून मी राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा माणूस होतो. मागच्यासुद्धा लोकसभेच्या इलेक्शनला मी काँग्रेसचंच हे केलं होतं. खरं भाऊंची भेट झाली आणि भाऊंचे स्वभाव मला पटले, विचार पटले. भाऊ फक्त हे बाकीच्या नेशा नेत्यांच्यासारखं आश्वासन देत नाहीत किंवा येणारा माणूस माझ्याकडे कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या ह्याचा आहे ते बघत नाहीत. ते माझ्याकडे आला म्हणजे मा त्याची काहीतरी प्रॉब्लेम आहे, ते सोडवणं माझं काम आहे, म्हणून हे सख्या भावासारखे दुसऱ्यांना मदत करतात. आता आपण गेल्या साडेचार वर्षानंतर बघितलेलं आहे, मागचं इलेक्शन झालं, त्यानंतर मागच्या पण इलेक्शनमध्ये सोळा सतरा उमेदवार होते. ते सोळा सतरा जे उमेदवार आहेत ते इलेक्शन नंतर त्यांना दिवा घेऊन शोधायला जात होते. आमदारांना सुद्धा शोधांना दिवा घेऊन शोधण्याची पाळी होती तरी आमदार दिसत होते. बेळगाव सोडून त्यांनी आपल्या तालुक्याचं काय बघितलेलं नाही. खरं शिवाभाऊ भाऊ हे मुंबईला असताना सुद्धा आठवड्यातले तीन दिवस इकडे, आठवड्यातले दोन दिवस इथले प्रॉब्लेम घेऊन काय मंत्रालयात जायचं, तिथं मंत्र्यांना हातापाया जोडून त्यांना विका मदत निधी आणायची, लोकांची कामं करायची. कोणतंही पद नसताना, साधं सं सरपंचसुद्धा नसताना शंभर कोटी निधी आणण्याचं काम हे फक्त शिवाभाऊच करतात, हे बाकी कुणाचं काम नाही. कारण आपण बघितलंय ह्याच्या अगोदर आमदार झाले आहेत, हे झाले, फक्त इलेक्शन झालं की येतात, नंतर गायब होतात. त्याच्यामुळं शिवाभाऊंची जोड कोणच करू शकत नाही. शिवाभाऊ हे लोकांच्या मनातील एक आमदार आहेत, ते आमदार झालेलेच आहेत. फक्त लीड किती बाकी आहे एवढंच मोजायचं आहे. कारण लोकांनी ठरवलंय, लोकांनी ठरवलं विकासाला मत द्यायचं आहे, आपल्याला अडीअडचणीला मदत करणाऱ्या उमेदवाराला मत द्यायचं आहे. आणि आत्ताचे उमेदवार बघितलं तर शिवाभाऊ शिवाय अशी कामं कोणच करू शकत नाहीत. आणि लोकांनी ठरवलंय आमदार हे झालेले नक्कीच आहेत आणि फक्त इलेक्शनमध्ये लीड कितीचं आहे हे बघायचं बाकी राहिलेलं आहे. विद्यमान आमदार हे अपघाताने झालेले आमदार आहेत. गेली पाच वर्ष त्यांनी जी सेवा केलेली आहे ती फक्त नंदीबैलासारखी मान हलवल्या पलीकडे त्यांची काय कामे नाही आहेत. फक्त गेलं की मोबाईलमध्ये बघायचं, काय लोक मरतात काय करतात बघायचं नाही, मान हलवायचं किंवा तुमच्या प्रमुख नेत्यांना घेऊन यायचं, घेऊन या म्हणायचं आणि कुठंतरी त्यांना परत पाठवायचं. त्यामुळं लोकांना समजून गेलेलं आहे की हे फक्त अपघातानं झालेले आमदार आहेत आणि ही लोकांची चूक लोकांना लक्षात आलेली आहे. ह्या येणाऱ्या विधानसभेत ती त्याची लोकच त्याची जागा दाखवतील, हे आपण आता थोड्या दिवसात बघणार आहोत.
नंदाताईंच्याबद्दल बघितलं तर आहे ती आमची ताई आहे, तिने दिल्या घरी सुखी राहावे असं मला वाटतं. कारण मागच्या इलेक्शननंतर ताई ज्या सासरला गेल्या त्याच्यानंतर आता लोकसभा विधानसभेचं इलेक्शन आलं, त्या माहेरला आलेलं आहेत. माहेरला आल्यानंतर काय झालंय ते सांगतात मी असं करेन, मी तसं करेन, परंतु बाबासाहेबांचं ज्यावेळी निधन झालं त्याच्यानंतर मासाहेबांना आपण ऑलरेडी एकदा संधी दिलेली आहेत आणि नावाला आईसाहेब ह्या आमदार होत्या, खरं त्याचं जे काम करत होत्या ह्या नंदाताई करत होत्या, त्यांनी काय विकास केला, त्या घराच्या बाहेर किती पडलेले आहेत हे लोकांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळं आत्ता तुम्ही सुगी आल्यावर कसे येतात तसे जमा होऊन इलेक्शन होऊन हे विकास करतो म्हणून सांगण्यात सांगाल, पण ते लोक विश्वास ठेवणार नाहीत. गेली साडेचार वर्ष तुम्ही कुठे होता, तुमच्या पाठीशी लोक जी होती त्यांच्या किती समस्या सोडवल्या, तुम्ही डॉक्टर होता, एखादं साधारण शिबिर भरवलं का? ह्या सगळ्या गोष्टींची लोक नक्की विचार करतील, मोठं सांगणार नाही. नंदाताईंच्या बाजूला प्रतापराव गुजरचं स्मारक होतं, गेले कित्येक दिवस त्या याची लाईट बिल भरलं नव्हतं म्हणून आपल्याला सांगायला लाज वाटते की लाईट भर बिल भरलं नव्हतं म्हणून त्या स्मारकाचं लाईट कट केली होती. त्या नंदाताईला घरच्या बाजूचा लाईट बंद, प्रतापराव गुजरांचे लाईट बंद असलेला दिसत नाही. ती काय हो तालुक्याचा काय विकास करणार, घरच्या बाजूचं लाईट बिल चालू करणार. फक्त शिवाभाऊंना कुणीतरी सांगितलं की भाऊ हे लाईट असं असं लाईट बिल भरलं नाही म्हणून मीटर कट केलेला आहे. भाऊनी एकही मिनिटाचा विलंब न करता स्थानिक तिथल्या लोकांना सांगितलं आणि ती लाईट चालू करायला सांगितलं आणि इथून पुढं जे त्या स्मारकाचं लाईट बिल आहे हे स्वामी प प्रतिष्ठान करेल असं स सांगितलं आणि ते लाईट चालू केली. असं आम्हाला कृती कम करणारा आमदार पाहिजेत, फक्त आश्वासनं देऊन नंतर गायब होणारा आमदार नको आहे. अहो, खोराट्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर गेले चार वर्ष ते कारखाना चालवले आहेत, त्यांनी भरपूर अगोदर सांगितलं. अहो, जे माणूस कारखान्याच्या सभासदांना एक एक किलो साखर देऊ शकत नाही, पाच वर्ष झाले लोक काम कामगारांनी संप केला की जो माणूस त्यांच्या कानपटावर गन लावतो किंवा कामगारांना आई बहिणींनी शिव्यागाळ करून कामगारांच्यावर केसेस दाखल करतो आणि हे सगळं करत असताना कुठंतरी कामगार आपल्याला न्याय मिळाला पाहिजेत, आपल्या हक्काचं श्रमाचं मोल मिळालं पाहिजेत म्हणून कुठंतरी लढा करत होते. त्यांच्यावर केस दाखल करून त्यांना काय काय केले, त्यांच्या हाल अपेक्षा ते माहीत आहे. आत्ता इलेक्शन जवळ आलं म्हणून हजार पाचशे वाढवून दिले. तुमच्या पाठी जे कामगार आहेत ते मनापासून आहेत की प्रेशर करून आलेले आहेत. हे येणाऱ्या न- इलेक्शनच्या रिझल्टमध्ये लवकरच समजून जाल. आणि तुमची जी भाऊबद्दल पंधरा दिवसाची भूमिका होती की शिवाजी भाऊ असल्यामुळं माझी कारखाना चालू झाला, बाकी सगळ्या नेत्यांनी कामकारा कारखाना बंद पडण्यासाठी काम केलं, फक्त भाऊनीच कारखाना चालू करायसाठी सांगितलं आणि येणाऱ्या विधानसभेला मी तुम्हाला नक्की मदत करून करतो असं आश्वासन दिलं होतं. अशी दुटप्पी आणि मतलबी हे करणाऱ्याचं आपल्या चंदगड तालुक्यामध्ये लोक डिपॉझिट जप्त करल्याशिवाय राहणार नाहीत. पैसा फेको तमाशा देखो जे काय चाललेलं आहे हे पैसा घेतील लोक, खरं जो मनातून ज्याला करायचं आहे त्यालाच आमदार नक्कीच करतील.
अप्पी पाटील यांच्याबद्दल काय म्हणता?
अप्पी पाटील हे धूम धूमकेतूप्रमाणे आहे ना, फक्त इलेक्शन आले की पंधरा दिवस यायचं. धूमकेतू कसा वर्षातून सहा महिन्यातून येतो तसे अप्पी पाटलांसारखं आहे. अप्पी पाटील येतात, रात्रीची जादू काय करतात ते लोकांना माहीत नाही. विकास हा शोधून सापडणार नाही. लोकांच्या समस्या काय असतील, लोकांनी फोन केलं तर ते फोन उचलत नाहीत. त्याच्यामुळं अप्पी पाटील ज्यावेळी मागच्या वेळी एक सहानुभूती होती, कारखाना चालवला होता, थोडं लोकांशी रिलेशन होतं खरं, त्याच्यानंतर इलेक्शननंतर जे गायब झालेले आहेत ते आत्ता आलेले आहेत. कधी ह्या पक्षात जायचं, कधी त्या पक्षात जायचं. फक्त इलेक्शन आलं की एखादा पक्ष धरायचा, तिकीट नाही दिलं तर परत अपक्ष म्हणून उभं राहायचं, कुठल्या तरी पैशावरती लोकांना मतं विकत घ्यायचं, असं चालतंय. ते काय जास्त दिवस चालणार नाही आणि अशा ना लोक काय संधी देणार नाही ते नक्कीच आहे.